जुन्या वैमनस्यातून कोयत्याने गंभीर मारहाण करून दुखापत केल्याच्या गुन्ह्यातील फरार आरोपीला गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने अटक केली. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पंचवीस एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास फिर्यादी हे त्यांच्या पत्नीसमवेत भगूर बसस्टॉपजवळून जात असताना ओळखीच्या आरोपीने आपल्या साथीदारांसह जुन्या भांडणाच्या कारणावरून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच आरोपीने जवळ असलेल्या कोयत्याने फिर्यादीच्या डोक्याला व उजव्या हाताला गंभीर दुखापत केली. या प्रकरणी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील मुख्य आरोपी सुनील अशोक भालेराव, वय वर्ष तेवीस, राहणार आनंद रोड, आंबेडकर सोसायटी, देवळाली कॅम्प हा गुन्हा घडल्यानंतर फरार होता. गुन्हे शाखा युनिट दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गुलाब सोनार यांना त्याच्या हालचालींबाबत गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्यांनी पथकासह सापळा रचून आरोपीस आनंद रोडवरील गोडसे कॉम्प्लेक्स परिसरातून अटक केली. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार सुनील आहेर, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, संजय पोटिंदे, प्रकाश महाजन आदींच्या पथकाने केली. आरोपीस पुढील कारवाईसाठी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले आहे.